हाय, हॅलो, नमस्कार. मी सिद्धी आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझं देवघर आणि त्याचे संपूर्ण डिटेल्स. तर हे देवघर साधारणपणे तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघत असाल तर हे कलर कॉम्बिनेशन आम्ही आधीच्या व्हिडिओत मी जसं दाखवलं होतं दे पूर्ण kitchen आणि स्ट्रक्चर हॉलचं कसं आहे ते, तर ते सर्व त्या कॉम्बिनेशननुसार हे केलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्याची लिंकसुद्धा मी इथं देत आहे. तर सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे या माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्ही बघाल की ही पूर्ण जी देवघराची डिझाईन आहे ती कमळ कमळ तुम्हाला दिसत असेल, कारण आता सध्या तरी हे कमळचं लोटस डिझाईनचं मी ऑब्सेस्ड आहे. आणि यार हे सरस्वतीचा वास आणि इतकं मस्त आहे ना की तुम्ही पण ही आयडिया घेऊ शकता ॲक्च्युली, की अशी कमळची पूर्ण डिझाईन. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स ॲक्च्युली मिळतात आपल्याला, की कोणती करायची काय करायची थोडं कन्फ्युजन होतं. पण सिम्पल आम्ही फक्त हीच निव निवडली होती की ॲक्रेलिकमध्ये कमळची डिझाईन करून घ्यायची असं, आणि बॅक साईडला असं पूर्ण सरस्वतीची थीम केल्यासारखं खूप छान दिसतं ॲक्च्युली हे. व्हाईट आणि साधारण एक तपकिरी कलर म्हणतो ना आपण, ब्राउनिश अशी शेड आहे ती, तर हे कॉम्बिनेशन आहे. तर सरस्वतीचंच आपल्या चिन्ह आणि त्याच्या त्यांचा श्लोक, त्याच्यानंतर पूर्ण कमळ खूप छान दिसतं. तर हे सगळे आपले देव आणि ही देवपूजा आत्ताच केलेली आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर करत आहे आज तुमच्यासोबत फ्रेश. तर तुम्ही इथं बघतच असाल आम्ही अशा तीन स्टेप्स केलेल्या आहेत बेसिकली, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या ॲडजस्टेबल आहेत ॲक्च्युली. तर ह्याच्यातच्या ज्या स्टेप्स जे आहेत ना ते आम्ही गणपती बसवण्याच्या हेतूनं सुद्धा केलेलं आहे. जसं की हे तुम्ही बघत असाल जे कापड टाकले ना त्याच्याखाली जे स्टेप्स आहेत तर त्या स्टेप्स पूर्ण काढून पूर्ण ओपन स्पेस पण मिळून जाईल अशा बेतानं केलेलं आहे. त्याच्यानंतर खाली जे ड्रॉवर आणि ड्रॉवरच्या वरती प्लॅटफॉर्म केला आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल तर ते आरामात तिथं ठेवू शकतो. उदबत्ती वगैरे आपलं खूप असतं ना पूजेच्या दिवशीचे साहित्य, एक्स्ट्रा पाठ, हे सगळं आपण इथं ठेवू शकतो. त्याच्यानंतर खालील ड्रॉवरमधला पसारा प्लीज इग्नोर करा, पण ह्याच्यामध्ये सुद्धा खूप वस्तू बसतात, देवाचे आसन, समई, रांगोळी सगळं. तर तुम्ही बघू शकाल, तुम्ही पण ही आयडिया थोडी घेऊन असं करू शकता. ॲक्च्युली हे देवघर ची बॅक साईड जी आहे ती हॉलचा पार्ट पण तिथून दिसतो, म्हणजे हॉलमधून देवघरचा एक पार्ट दिसतो बॅक साईड, तर ती डिझाईन पण तुम्ही बघाल पुढं. पण बेसिकली हे असं आहे देवघर. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल ना तर हे डोर्स असे ओपन क्लोज कसं होतं ते इथं दाखवते मी, की हे असे पूर्ण आतमध्ये सरकतात, त्यामुळं ओपन केल्यानंतर त्याची अडचण होत नाही मध्ये मध्ये, कारण देवघर हे आपल्या किचनमध्ये आहे आणि किचनमध्ये इकडं तिकडं करताना लागू वगैरे शकतं आणि दिसताना पण ती स्पेस वाया गेल्यासारखी दिसते. तर त्यामुळं हे असं थोडं आपलं नवीन पद्धतीचं आहे की हे आत सरकवलं जातं आणि त्याचे जे हँडल्स आहेत ते असे अँटिक गोल साईजचे केले जेणेकरून ते तिथं अडकणार नाही. तर हे अशा पद्धतीनं केलेलं आहे. तर हे संपूर्ण ह्याची पुढची बाजू आहे आणि देवघर अशा पद्धतीने ह्याचे दार हे बंद होतात. तर मी तुम्हाला म्हटलं तसं ह्याचे हे अँटिक गोल जे मिळालेले आहेत ना मला हँडल, ते खूप छान आहेत. तुम्ही पण ह्यातनं काहीतरी आयडिया घेऊ शकता, म्हणून मी हे स्पेसिफिक तुम्हाला दोन वेळा सांगितलं. तर छान आहे, म्हणजे याची दिशा दिशेनुसार सुद्धा हे बरोबर ॲक्च्युली ते खूप छान गोष्ट झाली की ईशान्य कोपऱ्यात बरोबर ही स्पेस मिळाली, जेणेकरून पार्टिशनसुद्धा छान झालं आमचं हॉलचं आणि किचनचं. कारण की किचन आणि हॉल थोडं कनेक्टेड असला ना की प्रायव्हसीचा इश्यू येतोच आणि तो टाळण्यासाठी आम्हाला ही खूप छान कल्पना सुचली होती. आणि ह्याच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता की पूर्ण मिरर लावलेले आहेत, जे साधारण ग्रे कलर आणि हा जो तपकिरी कलर आहे ना ह्याचंच कॉम्बिनेशन आहे. त्याची शेड तशा पद्धतीनंच सिलेक्ट केली होती आम्ही. आणि हे इन्स्टॉल करण्यासाठी त्यांचेच लोक आले होते इन्स्टॉल करण्यासाठी. हे पूर्ण असं बॉन्ड वगैरे जे असतं ना कॉ परमनंटली चिटकवायचं, तर ते पूर्ण तसं पक्कं करून जातात. तर छान दिसतं, सेफ पण आहे. म्हणजे स्पेसिफिकली मी हे तुम्हाला सांगितलं कारण हे जेव्हा इन्स्टॉलेशन सुरू होतं तेव्हा मला थोडंसं टेन्शन होतं की हे हॉलमध्येच आहे, लहान मूल वगैरे तिथं गेलं तर लागू शकतं की काय होऊ शकतं. थोडं आपल्याला असतं ना टेन्शन, असं अशा गोष्टी आपण कधी कधीच करतो आणि पहिल्यांदाच करत होतो आम्हीसुद्धा. पण छान दिसतं, ही आयडिया तुम्हीसुद्धा घेऊ शकता. मागच्या बाजूला अजून तुम्ही ह्याच्यात थोडी आयडिया ॲड करून छान करू शकता. तर त्यामुळेच मी हे तुम्हाला दाखवायचं ठरवलं होतं देवघर डिटेलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी थोडं वरून वरून माहिती सांगितली होती, दिशेनुसार आम्ही इथं केलं आहे असं केलं आहे, पण थोडं मला अजून सांगायचं होतं, त्यामुळे हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही या व्हिडिओला नक्की चांगला प्रतिसाद द्या, आधीचासुद्धा व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून डिटेल माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, पुरेपूर माहिती पुरवण्याचा मी प्रयत्न करतेच. Thank you so much. आणि ज्यांच्याकडून आम्ही हे सगळं डिझाईन करून घेतलेलं आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करत आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बाय.